एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे राजकारण तापत असताना दुसऱ्या बाजूला गोकुळ दुधाला पुन्हा उकळी फुटणार. गोकुळवर आलेल्या जनावरांच्या मोर्चामुळे घराघरात पोहोचलेला डिबेंचर कपातीचा विषय आता राजकीय आखाड्याचा भाग बनला आहे. हा निर्णय योग्य की अयोग्य हा मुद्दाच राहिलेला नाही, तर त्याचे परिणाम आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत राजकीय संबंधावर होणार हे मात्र निश्चित आहे. डिबेंचरवरून महायुती अडचणीत आली असून दूध उत्पादकांच्या हिताचा हा मुद्दा मांडण्यासाठी महायुतीच्या गोकुळ संचालिका शौमिका महाडिक आघाडीवर आहेत. काय आहे डिबेंचर प्रकरण, त्याचं राजकारण, त्याचा जिल्ह्याच्या राजकारणावर कसा परिणाम होईल हे आता पाहूया आपल्या सकलम या चॅनलमध्ये. जिल्हा परिषद, पंचायत समिती यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दीर्घकाळ प्रतीक्षेत असणारे आरक्षण अखेर जाहीर झालं. प्रतीक्षा संपली, परंतु ही निवडणूक गाजणार ती म्हणजे महायुतीतील नेत्यांमधील अंतर्गत टोकाच्या संघर्षामुळे. युतीमध्ये सर्व काही अलबेल आहे अशातला भाग नाही. महायुतीचे नेते निवडणूक रिंगणात एक टीम म्हणून उतरण्याच्या गप्पा मारत असले तरी प्रत्यक्षात मैदानात वैयक्तिक हितसंबंध जपण्याचेच तंत्र नेते अवलंबणार हे उघड आहे. मग जमेल तर युती, न जमेल तर नुरा कुस्ती हे नेहमीप्रमाणे आहेच. जिल्ह्यात महायुतीची ताकद जास्त आहे, ती प्रबळ आहे, परंतु महायुतीत सध्या प्रचंड अस्वस्थता आहे. कोणत्याही निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या राजकीय पक्षात अथवा युतीमधील मित्रघटक पक्षांमध्येच एखाद्या मुद्द्यांवरून संघर्षाची ठिणगी पडली आणि त्याचे रूपांतर आग भडकवण्यात झाली तर ती विझवणं अवघड होऊ शकतं. जिल्ह्यातील महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट या मित्रपक्षांमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडांवर अशाच एका संवेदनशील मुद्द्यांवरून संघर्षाची ठिणगी पडली असून त्या आगीची धग जिल्ह्यातील दूध उत्पादक अर्थात शेतकऱ्यांपर्यंत पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला निमित्त झालं आहे गोकुळमधील डिबेंचर कपातीचं. डिबेंचर ही अर्थशास्त्रातील एक टर्म असून हा विषय आपण पुढे सविस्तरपणे समजावून घेणार आहोतच.
महायुतीतील तीन बलाढ्य पक्षातील इच्छुकांमध्ये जागा वाटप हा वादाचा, बंडखोरीचा कळीचा मुद्दा होईलच. त्यातून मैत्रीपूर्ण, दुरंगी, तिरंगी, अगदी नाही म्हटलं तर चौरंगी असे सामनेही होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेत्यांमध्ये संघर्षाचं नाट्य उभं राहील. पडद्याआड मिलीभगत व हातमिळवणी करून नुरा कुस्तीचा प्रयोग काही ठिकाणी होईलच. मात्र गोकुळमधील 40% डिबेंचर कपात ठिणगीचे आगीत कधी रूपांतर होईल व त्यामुळे गोकुळच्या दुधाला कधी उकळी फुटेल आणि अखेर त्याचं पर्यवसान जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये राजकीय हाणामारीत कसं होऊ शकेल हे सांगता येणं अवघड आहे. कारण डिबेंचर कपात प्रकरण विरोधकांपेक्षा महायुती नेत्यांमधील अंतर्गत संघर्षाशी निगडीत आहे. तथापि शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी व त्याच्या रोजच्या जगण्या मरण्याच्या लढाईशी हा प्रश्न जोडला असल्यामुळे निश्चितच या मुद्द्याची तीव्रता जास्त आहे. एखाद्या कोंडलेल्या वाफेसारखे त्याचे स्वरूप आहे. मतदानाच्या रूपात या कोंडलेल्या वाफेचे झाकण कधी उडेल हे सांगता येणार नाही. गोकुळमध्ये संचालक मंडळात महायुतीचे बहुमत, अध्यक्ष महायुतीचा, सत्ता महायुतीची अशी महायुतीची संपूर्ण राजकीय पार्श्वभूमी असताना गोकुळच्या सत्तारूढ महायुतीच्या संचालकांना अडचणीत आणणारा डिबेंचरचा मुद्दा उपस्थित करणाऱ्या संचालिका दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून भाजपचे आमदार अमल महाडिक यांच्या पत्नी व माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या स्नुषा शौमिका महाडिक. शौमिका महाडिक या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आहेत. युतीतील या दुफळीमुळे निवडणूक सुरू होण्यापूर्वीच सध्या रंग धरू लागलाय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार संजय मंडलिक, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, माजी अध्यक्ष अरुण डोंगरे, विश्वास नारायण पाटील या सर्व महायुतीतील दिग्गजांचा गोकुळच्या राजकारणावर प्रभाव आहे. विचारधारेवर आधारित पक्षीय राजकारण आणि वैयक्तिक हितसंबंध जपण्यासाठीचे राजकारण की त्याला आपण पर्सनल पॉलिटिकल इंटरेस्ट म्हणतो, या दोन भिन्न संकल्पना आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा गोकुळ सहकारी साखर कारखाने, बँका यासारख्या सहकारी संस्थांमध्ये पर्सनल पॉलिटिकल इंटरेस्ट नेहमीच केंद्रस्थानी राहिले.
कोल्हापुरातील सहकाराचे राजकारण त्याला अपवाद नाही. लोकशाही व्यवस्थेसाठी पक्षीय राजकारणाला प्राधान्य आवश्यक असले तरी सत्ता टिकवण्यासाठी नेते वैयक्तिक राजकारणावर भर देतात हे वास्तव आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न असल्यामुळे सत्तारूढ आणि विरोधक या दोघांचीही भलतीच पंचायत झाली आहे. डिबेंचर कपातीला ते विरोध करू शकत नाहीत, समर्थनही करू शकत नाहीत. समर्थन केलं तर जिल्ह्यातील दूध उत्पादक वर्ग अंगावर येणार. सत्तारूढ महायुतीच्या संचालकांनाही भीती. दुसऱ्या बाजूला विरोधी महाविकास आघाडीने शौमिका वहिनींना पाठिंबा द्यावा तर त्यांचं क्रेडिट साहजिकच वहिनींना मिळणार. ही महाविकास आघाडीची अडचण. सारांश तर काय, सध्या दोघेही कोंडीत सापडलेले आहेत. परंतु वास्तव असे आहे की डिबेंचर कपातीच्या विरोधात दूध संस्थांमध्ये प्रचंड रोष आहे. हे ओझं दूध संस्थांवर लादलं गेलं अशी भावना दूध संस्थांची आहे. तब्बल 6,000हून अधिक दूध संस्था जिल्ह्यात असून त्याच्याशी लाखो शेतकरी निगडीत आहेत. आगामी निवडणुकीत दूध उत्पादक शेतकऱ्याच्या मताचं माप कोणाच्या पारड्यात टाकले जाणार हे निवडणूक निकालावरून समजून येईल. डिबेंचर म्हणजे एखादी संस्था आपल्या विकासासाठी मोठा निधी उभा करू शकते, त्याला कर्जरोखेही म्हणतात. गोकुळच्या बाबतीत विचार करायचे झाले तर निधीची रक्कम दूध संस्थांकडून कर्जाच्या रूपात घेतली जाते, त्याला व्याज दिले जाते. गावागावातील दूध संस्थांच्या माध्यमातून हे व्याज थेट दूध उत्पादक शेतकऱ्याला मिळते. गेली 30 वर्ष गोकुळमध्ये डिबेंचरच्या माध्यमातून फरकातील रक्कम कपात केली जाते, ती अगदी किरकोळ. परंतु यंदा 136 कोटीचा फरक, बिलातून तब्बल 40% रक्कम कपात केली. ही सर्व रक्कम 72 कोटी होते. डिबेंचर कपातीच्या विरोधात नेतृत्व करणाऱ्या महाडिक वहिनींची विचारणा अशी आहे की गोकुळ सध्या सुस्थितीत आहे. ठेवी 500 कोटीच्या वर असताना व शेतकरी अडचणीत असताना ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर तब्बल 40% कपातीचं काय गरज होती? गोकुळच्या या निर्णयावर दूध संस्था व शेतकरी यांच्यात प्रचंड नाराजी आहे. पण तितक्या ताकदीने या संस्था व्यक्त होत नाहीत. केवळ नेत्यांच्या दबावामुळे संस्था शांत आहेत. कपातीचे समर्थन करणाऱ्या गोकुळ पदाधिकाऱ्यांचा दावा असा आहे की गोकुळला राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करायची आहे. आधुनिक तंत्रज्ञानासाठी त्याला भांडवलाची गरज आहे. कर्ज रोख्यातून उभा राहिलेला निधी संघाच्या विकासाला गती देईल. हे समर्थन दूध उत्पादकांना पटलं आहे की नाही याचं उत्तर मात्र आगामी काळच देईल. गोकुळमध्ये महायुतीची सत्ता कशी आली याचं राजकीय कथानक फार इंटरेस्टिंग आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. त्याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व विधानसभा निवडणुकीत महायुतीचे 10 आमदार विजयी झाले. महायुतीला जणू 10 हत्तीचं बळ मिळालं. जिल्ह्यात यापुढं महायुतीच्या सर्वत्र संचार झाला पाहिजे अशी मागणी होऊ लागली. अशा पद्धतीनं जिल्हा काबीज करण्याच्या राजकीय महत्वाकांक्षेचा महायुतीत जन्म झाला. त्याचा पहिला यशस्वी प्रयोग झाला तो गोकुळवरच. सत्ता संघर्षाचा हा इतिहास कोल्हापूरकरांना चांगलाच ठाऊक आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या माध्यमातून राजकारणाची सर्व मुळे जिल्ह्याच्या गावागावात पोहोचली आहेत. गोकुळ हे दूध खरेदी विक्रीचे व कोट्यावधी रुपयांच्या आर्थिक उलाढालीचे केंद्र असले तरी तिची खरी ओळख म्हणजे जिल्ह्याचा मोठा राजकीय अड्डा. या संस्थेवर ज्याची कमांड त्याची जिल्ह्याच्या राजकारणावर दादागिरी. राज्यात व जिल्ह्यात यश मिळवल्यानंतर गोकुळमध्ये सत्तेसाठी मुसंडी मारण्याचा महायुतीच्या नेतृत्वाचा निर्णय झाला. तशी नियोजनबद्ध आघाडीही उघडली. 3 महिन्यापूर्वी झालेल्या गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुतीच्या राज्यातील नेतृत्वाने थेट हस्तक्षेप केला. गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी तर महायुतीचा अध्यक्ष केल्याशिवाय राजीनामा देणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन खळबळ उडवून दिली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या नियोजित अध्यक्षाला बाजूला करून महायुतीने गोकुळचा ताबा घेतला. वास्तविक उच्च वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शाहू आघाडीची सत्ता गोकुळमध्ये आहे. विद्यमान भाजपचे आमदार अमल महाडिक यांचे वडील माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या राजकीय वर्चस्वाला शह देण्याच्या उद्देशानं हसन मुश्रीफ व सतेज पाटील एकत्र आले होते. त्याला जिल्ह्यातील महाडिक विरोधी गटानं साथ दिली, बळ दिले. मागील निवडणुकीत गोकुळमध्ये महाडिकांना सत्तेपासून रोखले. या घडामोडीनंतर त्यावेळी झालेल्या समझोत्यानुसार पुढील 5 वर्षासाठी अध्यक्षपदाची वाटणीही झाली होती. पहिली 4 वर्ष ठरल्यानुसार पार पडली. शेवटच्या वर्षी म्हणजे यंदा हे अध्यक्षपद काँग्रेसकडे म्हणजेच सतेज पाटील गटाकडे जाणार होते. त्याला महायुती नेतृत्वाने फटा दिला. आमदार सतेज पाटील यांच्यासाठी तो मोठा धक्का होता. काँग्रेसचा अध्यक्ष कोणत्याही परिस्थितीत नको म्हणजे नको, तर तो महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे असा फतवा राज्य नेतृत्वाकडून आला. महायुतीचे वारे जोरात वाहत असल्याने अध्यक्षपदाचे सत्तांतर नाट्य यशस्वीही झालं. काँग्रेसकडून अध्यक्षपदासाठी सतेज पाटील गटाचे शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव अध्यक्ष निवडीच्या आदल्या दिवशी जाहीर झालं होतं.
त्यानंतर अनपेक्षितपणे झालेले नाट्यमय सत्ताबदलाच्या घडामोडीनंतर काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या उमेदवाराला डावलून महायुतीनं अखेर आपला अध्यक्ष केलाच. तो म्हणजे महायुतीचे हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नाविक मुश्रीफ यांना. प्रचंड टोकाच्या राजकीय ईर्षेतून गोकुळमध्ये महायुतीनं सत्तांतर नाट्य घडवले. परंतु महायुतीची भाजपची एक संचालिका शौमिका महाडिक डिबेंचर मुद्द्यावरून युतीच्या संचालकांविरुद्धच उभ्या आहेत, कारण त्यांना माहीत आहे की जिल्ह्यातील आपले राजकीय विरोधक कोण आहेत. विरोधकांना केवळ निवडणुकीत पराभूत करून चालत नाही, तर कधी कधी धोरणात्मक निर्णयात त्यांना पकडून त्यांची विश्वासार्हता कमी करणे किंवा असा एखादा विषय उकरून काढणे की जो सर्वसामान्यांच्या भावनाशी थेट जोडलेला असेल. डिबेंचर प्रकरण हे त्यापैकीच एक आहे. पाहूयात आता निवडणूक प्रचार मैदानात हा मुद्दा नेमका कसा गाजतोय. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.